मी मूर्तिकार manohar bagwe, बागवे आर्ट हे आमच्या संस्थेचा एक मूर्तिकार. कारण आम्ही पाच भावंड, मी मधला, थोरले शशिकांत, मी मनोहर, धाकटे सदानंद. अशा मला मी लहान मूर्तिकार manohar bagwe आणि लालबागमधील तेजुकाया मॅन्शन येथील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची लहान मूर्ती जी बनवतात ते आम्ही. तर सुरुवात आमची तेजुकायामध्येच झाली. म्हणजे आमच्या वडील तेजुकायामध्ये पहिले आले. तेजुकायामध्ये त्यांनी कारखाना सुरुवात म्हणजे कार्यशाळा सुरुवात केली आमची. त्यावेळेला त्यांनी श्रीच्या गणेश चित्रशाळा या नावाने केली होती. आणि जसे आम्ही मोठे गणपती बनवायला लागलो तसं बागवे आर्ट या नावाने आम्ही सुरुवात केली. आता वडिलांविषयी सांगायचं तर खूप आहे. त्यांनी सुरुवात केली, अनेक ते स्थित्यंतरं त्यामध्ये येत गेली. आणि 10 बाय 10च्या खोलीत त्यांचा आमचा गणपतीचा आणि वडिलांचा संसार सुरू होता. त्यामध्ये आम्ही पाची भावंडं रमत होतो, गमत होतो आणि मूर्तिकलेचे धडे त्यांच्याकडून घेत होतो. आणि असा मूर्तिकलेचा प्रवास त्या 10 बाय 10च्या खोलीत करताना जी मजा होती ती वेगळी औरच होती. ती अगदी शब्दात सांगणेसुद्धा एक शब्दात सांगतासुद्धा येणार नाही असं तो प्रवास होता. आणि त्या 10 बाय 10च्या 10 खोलीत करताना म्हणजे एक खाली गणपती आणि एक माळा, पोटमाळा होता. त्या पोटमाळ्यावर आमचं 2 महिने जेवण असायचं. आणि अशा तऱ्हेने ते आम्ही गणपती करत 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 असताना नंतर 1967 साली आपल्या तेजुकाया मॅन्शनमध्ये मोठ्या गणपतीची सुरुवात झाली, सार्वजनिक गणपतीची स्थापना झाली. सुरुवातीला काही वर्ष गेली, इतर मूर्तिकारांनी बनवले. नंतर मोठ्या मूर्ती, त्यावेळेला आम्ही मोठ्या मूर्ती बनवत नव्हतो, छोट्या मूर्तींचंच आमचं काम होतं. आणि तिथे बनवत असताना म्हणजे छोट्या मूर्तीचंच काम आम्ही करायचो आणि त्या दृष्टीनेच आमची वाटचाल चालू होती. आणि काही वर्ष गेल्यानंतर लालबागच्या तेजुकाया मॅन्शनच्या मूर्तीची पूजेची मूर्ती आमच्याकडे बनवायला आली. आज जवळजवळ 40 ते 45 वर्ष आम्ही ही मूर्ती घडवत आहोत तेजुकायाची राजाची. आणि मंडळाचं यामध्ये खूप आम्हाला सहकार्य लाभते तेजुकाया ट्रस्टचं. आणि तेजुकाया ट्रस्टची माणसं जे कार्यकारी सदस्य आहेत, त्यांचे सभासद आहेत, किंवा इवन असं म्हणूया की तेजुकायातील सर्वच रहिवासी, म्हणजे जे सर्व रहिवासी असल्यामुळे ते गणेशोत्सवाचे सगळे संबंधित आहेत. त्यामुळे सर्वच जण एक जो सपोर्ट असतो सगळ्यांचा, तो मूर्तिकाराने जास्त लागतो. म्हणजे तेजुकायाचं मंडळ असं नाही की व्यवहारापुरतंच आम्ही म्हणजे गणपतीचा व्यवहारच आहे, संपला, गणपती घेतला की आपलं संपलं, असं नाही. रहिवासी असल्यामुळे ते एक वेगळं नातं आहेच, पण हे नातं एक गणपतीने जोडलेलं आहे.
आमच्या बागवे आर्टचे एक स्लोगनच आहे की नातं तुमचं आमचं गणेशाने जोडलेलं. तर हे गणपतीमुळे जोडलेलं नातं हे तेजुकायामुळे, tejukayacha ट्रस्टशी आणि तेजुकायाच्या कार्यकारिणीशी, सभासदांशी किंवा रहिवाशांशी एक वेगळ्या धर्तीने जोडलं गेलं आणि ते नातं इतकं फुलत गेलं की असं वेगळेपणा काहीच जाणवत नाही. म्हणजे एक कमळाचं फूल जसं सहज फुलत जातं आणि त्यात सुगंध दरवळतो, तसं आमचं गणपतीचं एक वेगळंच नातं निर्माण झालं आहे तेजुकायाबरोबर. आणि त्यातूनही एक वेगळी आठवण सांगायची म्हणजे तेजुकाया म्हणजे मंडळाशी की त्यांनी कधी तर दुखावलं नाही किंवा काही बोलले नाहीत, एक सपोर्टचा असतो सगळ्या गोष्टीला. एक वेगळी आठवण सांगायची, 25व्या वर्षी तेजुकाया ट्रस्टचं 50व्या वर्ष होतं. 50व्या वर्षाची आम्ही मूर्ती बनवली. तेजुकायाची मोठी मूर्ती जागेवरच बनत होती आणि तेजुकायाची एक छोटी मूर्ती म्हणजे इतर कोणा मूर्तिकार म्हणजे इतर कोणी मूर्तिकार बनवत असेल इतर मंडळांच्या छोट्या छोट्या मूर्ती आम्ही तेजुकायाची बनवतो, पण इतर मूर्तिकारांना जे छोट्या मूर्ती बनवत असेल इतर मंडळाच्या, त्यांना जे भाग्य लाभलं नसेल ते आम्हाला 50व्या वर्षी तेजुकाया ट्रस्टने लाभ मिळवून दिलं. इतकं की तेजुकाया ट्रस्टने या मूर्तीची एवढी जाहिरात केली की मोठ्या मूर्तीचं जसं आगमन करतात तसं 50व्या वर्षी छोट्या मूर्तीचं त्याने आगमन केलं. इव्हन लोकांची पण फसगत झाली की अरे तेजुकायाचा गणपती ह्या वर्षी बागवे आर्टकडे आहे का, ते बघायला आले. म्हटलं मोठी मूर्ती नाही आमच्याकडे आहे, मोठी मूर्ती आमचे मित्र राजन झाडच बनवत आहेत, पण आमच्याकडे छोटी मूर्ती आहे. आणि छोट्या मूर्तीचं आगमन म्हणजे हा देवदुर्लभ दुर्मिळ योग आहे की हा असं मान मिळणं तर आमच्या बागवे आर्टला मिळाला की आमच्या म्हणजे चिंचपोकीच्या आमच्या कार्यशाळेतून ते आगमन तेजुकायापर्यंत छोट्या मूर्तीचं झालं, 50व्या मूर्तीचं. आणि हा मान तेजुकाया ट्रस्टने आम्हाला दिला. म्हणजे खरोखर म्हणजे एक आपुलकीचं जाताना निर्माण असताना निर्माण झालेलं ते ह्या मंडळाकडून म्हणजे शिकण्यासारखं आहे. म्हणजे मूर्तिकाराला मान देणं, आधार देणं हे खूप चांगल्या तऱ्हेने निभावतात हे लोक. असं परकेपणा जाणवू देत नाहीत. मंडळ मूर्तिकारावर कोणतंच संकट येऊन देत किंवा काय प्रॉब्लेम होऊन देत, ते सदैव पाठीशी उभे असतात. ते अशी कधी मूर्तिकाराची चूक दाखवून देत नाहीत की अरे हे तुझ्यामुळे झालं, हे तुझ्यामुळे झालं, असं नाही. ते उलट सांभाळून घेतात. नाहीतर मग काही मूर्ती म्हणजे काही असे असतात की एक काय झालं की चला दुसरा मूर्तिकार बदला, पण इथे तसं काही नाही आहे. हा एक विश्वास आहे ना, हा एक ते सार्थ ठरवत आहेत. म्हणजे एक तेजुकाया मंडळ ट्रस्टविषयी बोलायचं झालं ना तर एक आकाश जसं सगळ्या यांना सांभाळून घेतं, म्हणजे पाणी देतं, ऊन देतं, सगळं म्हणजे सगळ्या बाबतीत ते पृथ्वी म्हणजे सगळ्या संसाराला सांभाळून घेतं. तसं तेजुकाया ट्रस्टला म्हणावं लागेल की ते सर्व आम्हीच असं नाही, ते मूर्तिकारच असं नाही, तिथे असणारे सर्व म्हणजे मंडपवाले असतील, इतर कार्यकर्ते असतील किंवा कोणी काही म्हणजे लहान सहान कामं करणारे जे म्हणजे लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांना सांभाळून घेणारं हे तेजुकाया ट्रस्टचं एक आपलं नातं आहे.
आणि हे नातं जर म्हणजे फुलतच जातं हे दिवसेदिवस आणि गणपतीच्या आशीर्वादाने ते मिळालेलं आहे. वारशाबद्दल सांगायचं म्हणजे तो पुढे चालूच राहील. जसं आम्ही पाच भावंडांनी, आम्ही पाच भावंड होतो, आम्ही पाच भावंडांनी जसं पुढे चालत ठेवलं तसे माझ्या दोन मुली मनस्वी आणि प्रफुल्ला आणि माझा पुतण्या अमोद हे तिघं मिळून एकमेकाला साथ देऊन हा वारसा पुढे चालू ठेवतील. आणि अजून एक सांगायचं म्हणजे ह्या लहान मूर्तीबद्दलच आतापर्यंत आपलं बोलणं झालं, त्यामध्ये मध्ये एक आलं मोठ्या मूर्तीचं. तशा आम्ही मोठ्या मूर्त्या पण खूप बनवल्या, खूप मंडळांच्या बनवल्या, नामांकित मंडळ आहेत त्याच्यामध्ये. आणि खूप वर्ष म्हणजे जवळजवळ 1990पासून आम्ही मोठ्या मूर्त्या बनवायला सुरुवात केली आणि अजूनपर्यंत बनवतच आहोत. आणि खूप मंडळांच्या मूर्त्या बनवल्या, बाहेरगावी पण गेल्या, इकडे पण बनवल्या. नावं सगळ्यांचीच आता म्हणजे सांगत नाही, पण त्यातून एक सांगायचं म्हणजे ह्या 2016 साली आम्ही मूर्ती बनवली होती शिवडीच्या राजाची. आणि त्यावेळेला महाराष्ट्र सरकारने एकुलती एक स्पर्धा घेतली होती, म्हणजे त्यापूर्वी कधी घेतली नव्हती, त्यानंतरही अजूनपर्यंत कधी झाली नाही. आणि ती स्पर्धा अशी होती की पुऱ्या महाराष्ट्रामध्ये जिल्हानिहाय त्यांनी गणेशोत्सव स्पर्धा ठेवली होती गणपतीच्या मंडळांसाठी, गणेश मूर्तिकारांसाठी. आणि त्यामध्ये शिवडीच्या मूर्तीला आम्हाला बागवे आर्टला प्रथम क्रमांकाचं बृहन्मुंबई, पुऱ्या बृहन्मुंबई जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांकाचं आम्हाला पारितोषिक मिळालं. आणि म्हणजे इतरही खूप मूर्तिकार होते, काय होते, पण त्या गणेशाच्या कृपेमुळे म्हणा, आशीर्वादामुळे म्हणा आईवडिलांच्या, तेव्हा प्राईज आम्हाला मिळालं, फर्स्ट प्राईज उत्कृष्ट मूर्तिकार म्हणून. आणि देवेंद्र फडणवीस त्यावेळचे मुख्यमंत्री होते, त्यांनी त्यांच्या हस्ते आम्हाला हे पारितोषिक मिळालं. ही एक खूप सुखद गोष्ट आहे. आणि त्याच वर्षी अजून एक म्हणजे ऑस्ट्रेलियाला आमच्याकडून मूर्ती गेली. आणि त्यानंतरही 2022 साली म्हणजे पुऱ्या भारतातून सगळ्यात मोठी मूर्ती 22 फुटाची ऑस्ट्रेलियाला आम्ही पाठवली फायबरमध्ये. आणि ती पण अशी की म्हणजे कंटेनर त्यांचे छोटे असतात, जहाजातून जातात ते, तर ती आम्ही 3 पार्टमध्ये बनवली होती. आणि तिकडे गेल्यानंतर जोडल्यानंतर ती अशी जाणवणार पण नाही की वेगवेगळ्या पार्टमध्ये जोडली आहे, ती अखंड मूर्ती दिसते. आणि अशा तर म्हणजे खूप पारितोषिकं मिळाली, पण ह्या पारितोषिकाचं आणि ह्या ऑस्ट्रेलियाला जा राजा गेला त्यामध्ये मुंबईचा राजाचा पण पहिला बहुमान आम्हालाच मिळाला 2010 साली मंडळाला मिळाला, आमच्या मूर्तीला मिळाला.
अशा तऱ्हेत खूप बहुमान मिळाले गेलं, पण हे गोष्ट हे वेगळं होतं. आणि मगाशी जर सांगितलं 25व्या 50व्या वर्षीचं जो मान आम्हाला तेजुकाया मंडळाने दिला, ते एक वेगळीच अनुभव होता त्यावेळेला. अशा तऱ्हेने हा प्रवास चालू असताना खूप अनुभव आले, खूप बोलण्यासारखे आहेत, खूप कडू गोड गोष्टी आहेत. पण पुढे वाटचाल करताना सगळ्या गोष्टी मागे ठेवून आपण पुढे कसं चालायचं हेच आम्ही बघतो आणि पुढे चालत राहतो आणि ही वाटचाल आमची पुढे चालू ठेवतो. बागवे आर्टची सुरुवात तेजुकायामध्ये झाली. आमचे वडील बाळकृष्ण जयराम बागवे यांनीच तिथे सुरुवात केली पहिली तेजुकाया चाळ नंबर 6मध्ये. आणि आमचा जन्म पण तिथेच तेजुकायातच. आणि नंतर 1967 साली तेजुकाया राजाची स्थापना झाली सार्वजनिक मंडळाची. आणि सार्वजनिक मंडळाची स्थापना झाल्यानंतर तिथे सुरुवातीला काही वर्ष इतर मूर्तिकारांनी छोटी मूर्ती बनवली पूजेची, पण त्याच्यानंतर जवळजवळ एक 40-45 वर्ष होत आली ही पूजेची मूर्ती आज आम्ही बागवे आर्ट साकार करतो आहोत. मोठी मूर्ती आणि छोटी मूर्ती, पूजेची मूर्ती. मोठी मूर्ती हे राजन जाट बनवतात, छोटी मूर्ती बागवे आर्ट आमची आम्ही बनवतो. आम्ही तेजुकायाचेच रहिवाशी, मगाशी सांगितल्याप्रमाणे. आणि तेजुकायाचा एक मंडळाचा ट्रस्टचा एक विशेष सांगायचं म्हणजे मूर्तिकार हे रहिवासी असल्यामुळे मूर्तिकारांनाच त्यांनी खूप मान आदर कसा द्यावा हे खरोखर म्हणजे तेजुकाया मंडळाला एक नावं द्यावं लागेल की त्यांनी एक विश्वासाचं नातं निर्माण केलेलं आहे आम्हा मूर्तिकारांबरोबर. आणि त्यांनासुद्धा अभिमान आहे की आमच्या चाळीमध्ये तेजुकायामध्ये 3-3 मूर्तिकार आहेत. आणि हा प्रवास असाच म्हणजे जवळजवळ 40-45 वर्षापासून सुरू झाला आमचा पूजेची मूर्ती बनवण्याचा. आणि पहिला आम्ही तेजुकायातच मूर्त्या बनवत होतो 10 बायच्या 10च्या खोलीत. ती एक मजा वेगळीच होती 10 बायच्या 2 खोलीत करण्याची. तिथे चाळीतली लोकं पण रहिवाशी पण एवढे चांगले की म्हणजे सगळेच मदत करायचे. ते म्हणजे पुऱ्या चाळीत आम्ही रात्रीचे गणपती घेऊन बसायचो. चाळीतले रहिवासी म्हणजे शेजारची माणसं आमची ते पण आपल्या दारामध्ये गणपती ठेवायला द्यायची. म्हणजे एक वेगळी मजा होती ती चाळीत जी मजा होती ती. आणि चाळ संस्कृती हे खरोखर एक म्हणजे अविभाज्य घटक असतील म्हणजे चाळीत राहिलेल्या लोकांचं, त्याच्या आठवणी काही वेगळ्याच असतात.
बागवे छोट्या मूर्त्या, मोठ्या मूर्त्या दोन्ही बनवतो. छोट्या मूर्त्या ह्या आमच्या म्हणजे वडिलांपासून सुरू केल्या आणि म्हणजे विषय अभिमानाची गोष्ट आहे की त्यावेळेला आज जवळजवळ 87 वर्ष होत आली. 1938 साली स्थापना केली, 1937-38 साली वडिलांनी सुरू केला का म्हणजे आमची कार्यशाळा. आणि त्यावेळेपासूनची जी माणसं आहेत ती अजूनही आमच्याकडे काही माणसं आहेत, ते आमच्याकडनं ते भाविक आमच्याकडूनही गणपती नेतात अजूनही. आणि त्यांच्यासाठीच आम्ही ह्या लहान मूर्त्या बनवतो. लहान मूर्त्या जवळजवळ आमच्या 150 17500पर्यंत लहान मूर्त्या असतात. मोठ्या मूर्त्या आम्ही जास्त नाही, एक 15 ते 20 आम्ही मूर्त्या जास्त बनवतो. जास्त नाही, 15 ते 20 मूर्त्याच आम्ही बनवतो मोठ्या मूर्त्या. कारण दोन्ही कामांचा मेळ साधताना कुठेतरी तो तोल सांभाळणं हे महत्त्वाचं असतं. कारण बहुतेक मूर्तिकार तुम्ही बघितले असतील की पूर्वी त्यांनी लहान मूर्त्या बनवत होते, पण जेव्हा त्यांनी मोठे गणपती सुरू केले तर त्या मोठ्या मूर्ती बनवताना त्यांनी लहान मूर्तीचं काम सोडून दिलं. पण आम्हाला आमच्या एक नातं निर्माण झालं आमच्याकडून लहान मूर्ती नेणाऱ्यांचं, आणि त्यांनी गळ घातली की तुम्ही मोठ्या मूर्ती जरी बनवलात तरी आमची लहान मूर्ती तुम्ही बनवली पाहिजे, बागव्यांकडूनच आम्हाला लहान मूर्ती आमची आली पाहिजे. कारण त्यांनाही काही अनुभव आले असतील आमच्याकडून मूर्ती नेल्यानंतर, आणि अजूनही सांगतात तुमच्याकडची मूर्ती नेल्यानंतर आम्हाला वेगवेगळे अनुभव येतात, म्हणजे एक दैवी अनुभव येतात, आमच्या काही इच्छा पूर्ण होतात, म्हणजे तुम्हाला आम्हाला तुमच्याकडूनच मूर्ती पाहिजे. हे जे नातं निर्माण झालं होतं तर त्या आपुलकीच्या प्रेमासाठी, विश्वासासाठी आम्हाला ह्या लहान मूर्त्यांचं काम सुरू ठेवावं लागलं. आणि या दोन्ही मूर्त्यांचं, एक मोठ्या मूर्त्यांचं लहान मूर्त्यांचं मेळ आम्ही साधून कुठेतरी सुवर्णमध्ये साधून आम्ही हा गणपतीचा रथ म्हणजे एक लहान मूर्त्याचं एक चाक म्हणूया, मोठ्या मूर्तीचं एक चाक म्हणूया, असे दोन चाकावर आमचा चालणारा जो गणपतीचा रथ आहे तो आम्ही एक सुरळीतपणे चालवत आहोत. आणि हा रथ असाच पुढे चालू राहील असा विश्वास मनाशी माझ्या आहे.